वैष्णवीने इतक्या टोकाचे पाऊल उचलण्यापूर्वी तिचं सगळं दुःख आणि तिच्यासोबत काय घडतंय याबद्दल सगळं काही तिच्या जवळच्या मैत्रिणीला व्हॉट्सअप रेकॉर्डिंगद्वारे सांगितले होते. खरे पाहिल्यास सासरी मुलगी असल्यावर तिच्या हसण्यामागचं दुःख कधी कोणाला समजतच नाही. कारण बाप घरी गेला, आई घरी आली किंवा ती माहेरी आली तरीही ती सतत हसतच राहत असते. आपल्या सासरच्या चुका ज्या झालेल्या असतात त्या लोकांच्या त्या चुका झाकण्याचा प्रयत्न हा सासरला गेलेल्या लेकीचा असतो. पण तो का असतो, तर तो असतो आपल्या आईवडिलांसाठी, आपल्या आईवडिलांच्या इज्जतीसाठी आणि आपल्या आईवडिलांनी जे काही आयुष्यात कमवले, जे काही आपल्याला संस्कार दिलेत ते संस्कार जपण्यासाठी. ही असते मुलीची धावपळ. परंतु वैष्णवी हगवणे प्रकरण आपण महाराष्ट्रामध्ये ऐकलं, कशा प्रकारे वैष्णवीचा छळ करून तिचा जीव घेण्यात आला. अगदी सहा दिवस तिच्या अंगावर वेगवेगळ्या प्रकारे मारण्यात आलं, चटके देण्यात आले आणि तिच्या अंगावर तीस जखमा. या सगळ्या घटनाद्वारे आपल्या लक्षात आलेले आहेत. आता वैष्णवी हगवणे तिच्या मनात काय सुरू होते, शेवटचे तिचे शब्द काय होते, हे सगळे समोर आलेले आहेत. नेमकं ती शेवटी काय म्हणू इच्छित होती, काय सांगू इच्छित होती, ते सगळं काही समोर आलेलं आहे. मित्रांनो, वैष्णवी हगवणे प्रकरणामध्ये आपण पाहिलं वैष्णवीचा छळ तर झालाच, परंतु तिची जी नणंद होती करिश्मा हगवणे, या सगळ्या घटनेमध्ये तिचा सगळ्यात जास्त सहभाग होता असं आता कोर्टामध्ये पुढे आलेलं आहे. जो करिश्मा हगवणेचा शशांकसोबत वैष्णवीचे लग्न करून वैष्णवीचा छळ करण्याचा अशा प्रकारे डाव हा करिश्मा हगवणेचा असल्याचं बोललं जातंय. कोर्टामध्ये सुद्धा आता करिश्मा हगवणे हीच खरी विलन आहे. करिश्मा हगवणेनं हे सगळं घडवून आणलेलं आहे अशा प्रकारचं बोलणं समोर येत आहे. परंतु यामध्ये आता तिचा सासरा असेल, राजेंद्र हगवणे असेल, तिची सासू लता हगवणे असेल किंवा तिचा नवरा असेल शशांक हगवणे, करिश्मा हगवण्याचा जो काही मित्र होता निलेश चव्हाण यांच्यासोबत मिळून मिसळून कशा प्रकारे करिश्मासोबत मीटिंग घेतल्या जात होत्या, वैष्णवीला शारीरिक मानसिक पद्धतीने त्रास दिला जात होता, टॉर्चर केलं जात होतं. परंतु वैष्णवीचं या सगळ्यामध्ये शेवटचं म्हणणं पुढे आलेलं आहे की शेवटी ती एका मैत्रिणीला सांगत होती, बोलत होती की माझी चूक झाली, वडील म्हणत होते लग्न करायचं नाही, तो मुलगा चांगला नाही. वडिलांनी त्या मुलाला नाकारलेलं होतं, कारण शशांक आधी सुद्धा वैष्णवीचा हात मागण्यासाठी वैष्णवीच्या घरी गेला होता, परंतु वैष्णवीच्या वडिलांनी त्याला नाकारलं होतं आणि कुठेतरी सांगितलं होतं की माझ्या मुलीचा हात एका गरिबाकडे देईन परंतु तुझ्याकडे देणार नाही. अशा प्रकारची भूमिका सुद्धा वैष्णवीच्या वडिलांचे असल्याचे बोलले जात आहे. परंतु यामध्ये वैष्णवीचा असलेला प्रेमविवाह हा आडा येत होता. वैष्णवीचं प्रेम अशा प्रकारचं होतं की वडिलांच्या या सगळ्या गोष्टींना डावलून वैष्णवी पळून जाण्याचा प्लॅन करत होती अशा प्रकारचं मुलीने करण्यापेक्षा वैष्णवी जर पळून जात असेल तर त्यापेक्षा सगळ्यात सोपं तिच्या मनाप्रमाणे लग्न लावून द्यावं, अशा प्रकारचे वडिलांची भूमिका झाली. आणि त्यामुळे वडिलांनी एक मोठा निर्णय घेतला की आता वैष्णवीचं शशांकसोबतच लग्न लावून द्यावं. जर आपण जबरदस्तीने दुसरीकडे लग्न जर लावून दिलं आणि वैष्णवी पळाली तर ती मंडपात नाचक्की होईल, अशा प्रकारचं तिच्या वडिलांचं मत होते. म्हणून वडिलांनी लग्न लावून दिलं. आणि वडिलांनी लग्न लावून दिल्यानंतर मात्र ज्या काही गोष्टी घडल्या त्या धक्कादायकच होत्या. वडिलांना वाटायचं मुलगी प्रेम करून नांदायला गेलेली आहे आणि म्हणून कुठेतरी सुखी असेल, परंतु वैष्णवी प्रेमविवाह केल्याने आपल्यासोबत जे काही घडत आहे ते सांगायला सुद्धा घाबरत होती. ती स्वतःच ते सगळं काही सोसायची, पण कंटाळून तिने सगळं घरी सांगितलं होतं. पण वैष्णवीचे वडील नेहमी तिची समजूत काढत असत. सगळं काही ठीक होईल, तुमचा प्रेमविवाह आहे, सगळ्या काही गोष्टी ठीक होतील, फक्त तू हार मानू नको. कारण मोठ्या घराण्यातली ते माणसं होते, पैसा पाणी त्याच्याकडे जास्त होता आणि शेवटी नवरा बायको किती भांडले तरी ते एक होतातच. त्याच्यामुळे वडिलांना सुद्धा वाटायचं आज ना उद्या वैष्णवीचं दुःख कमी होईल आणि तिच्यासोबत तिच्या लेकरांचं भविष्य कुठेतरी उज्ज्वल होणार आहे, अशा प्रकारचे तिच्या वडिलांना वाटत होते. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टीमध्ये वडिलांनी या सगळ्यात हातभार लावला होता. वैष्णवीचे शेवटचे शब्द होते की माझी चुकी झाली, शशांकसोबत लग्न करण्याचा निर्णय हा चुकीचा होता. वैष्णवीने तिच्या मनातलं दुःख आणि तिच्यासोबत काय घडतंय याबद्दल सगळं काही व्हॉट्सअप रेकॉर्डिंगद्वारे तिच्या मैत्रिणीला शेअर केले होते. या रेकॉर्डिंगमध्ये वैष्णवी नेमकं काय म्हणाली होती, चला तर जाणून घेऊयात. तर मित्रांनो, पुढे सांगितलेल्या सर्व गोष्टी ह्या वैष्णवीने तिच्या मैत्रिणीला व्हॉट्सअप रेकॉर्डिंगद्वारे सेंड केल्या होत्या. चला तर जाणून घेऊयात. वैष्णवीची पहिली Recording. मला म्हणली पिंकीताई की म्हणे तुझी आता सगळीकडे तुझी बदनामी करते, तू केलंय नाही केलंय ते सगळीकडे सांगते म्हणे. सगळीकडे म्हणजे कुठे, इकडं वाकडलं. सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली आहे घाणेरडी, एखाद्याच्या घराचं वाटोळं करते. शशांकसोबत सुद्धा कधी लॉयल नव्हती, काय पण बोलायला लागली, मम्मीला काय पण बोलायला लागली. नुसतं अगं काय सांगू तुला, मगाशी पप्पा आणि मम्मी बसले होते म्हणून मला काही बोलता आलं नाही तुझ्याशी. दाजी बघत होते मला मारताना, त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचलला. त्यामुळे मी ठरवलंय, मी सांगितलं पप्पांना, पप्पा म्हणले आपण करू याच्यावर विचार ते आल्यावर. माझा नवरा, मला एवढं शॉक वाटतंय, एवढं आश्चर्य वाटतंय की माझा नवरा कधी माझा नव्हता झाला. या गोष्टीचं वाईट वाटतं. सासू सासऱ्यांचं काय, ते तसेच वागतात माझ्याबरोबर, त्यांचं कामच असतं असं वागणं. पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना, लय चुकलं माझं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना, तिथे चूक झाली माझी.
सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडे आहे. तुला ही छोटीशी गोष्ट वाटली का गं? हे ना मी माझ्या आयुष्यात इमॅजिन सुद्धा नव्हतं केलं. की ती इतकी घाण घाण बोलली ना अगं, शिव्याशाप दिलेत अक्षरशः त्या माणसांनी. मी विचारच करू शकत नाही तिथे परत जाण्याचा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय वैष्णवीच्या या रेकॉर्डिंगबद्दल? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.